दिवाळीत नरक चतुर्दशीच्या दिवशी केलं जातं Abhyang Snan. पण हे Abhyang Snan नक्की कसं करायचं बरं? थांबा थांबा थांबा, आता तुमच्यापैकी काही जण म्हणतील, चला आम्हाला माहिती आहे Abhyang Snan म्हणजे काय, पहाटे उठून आंघोळ ना आम्ही करतोच हो, तुम्ही काय नवीन सांगताय? मित्रांनो, इथेच आपली गडबड होते, कारण Abhyang Snan म्हणजे फक्त पहाटे उठून आंघोळ नाही, तर ती आंघोळ करण्याची एक शास्त्रीय आयुर्वेदिक पद्धत. त्यामध्ये तेल लावणं, उटणं लावणं या गोष्टी येतातच, पण त्याचबरोबर औक्षणसुद्धा केलं जातं. आणि तेल कोणतं लावायचं, उटणं कसं असावं, औक्षण कसं करावं, कोणत्या प्रकारच्या दिव्याने औक्षण करावं, हे सगळंसुद्धा सविस्तर अभ्यंग स्नानामध्ये सांगितलेलं आहे आणि तेच आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ नको घालवायला, पटकन सुरुवात करू. Abhyang Snan करण्याची योग्य पद्धत म्हणजे पहाटे लवकर उठायचं. लवकर म्हणजे सूर्योदयापूर्वी, कमीत कमी 6 वाजेपर्यंत तरी आंघोळ झाली पाहिजे. 6-6:30 नंतरच्या स्नानाला Abhyang Snan म्हणायचं नाही, त्याच्या आधीचं जे स्नान असतं ते Abhyang Snan असतं. आता ते कसं करायचं? पहाटे लवकर उठल्यानंतर सगळ्यात आधी पाट मांडायचा, त्या पाटावर जे स्नान करणारे त्या व्यक्तीला बसवायचं आणि तेलाने त्या व्यक्तीच्या पूर्ण शरीराची मालिश करायची. आता तेल कोणतं वापरायचं? तिळाचं तेल सगळ्यात आरोग्यदायी आहे. आपण आता हल्ली बाजारातनं सुगंधी तेलं विकत आणतो, बरोबर? पण त्या तेलांमध्ये अनेक प्रकारचे हानिकारक केमिकल्स असतात. तुम्ही तिळाचं तेल घेऊ शकता, खोबऱ्याचं तेल घेऊ शकता, त्यामध्ये भीमसेनी कापूर टाकू शकता, म्हणजे त्याला सुगंधसुद्धा छान येतो. असेल तुमच्याकडे तर वाळासुद्धा तुम्ही त्या तेलात घालू शकता, गुलाबाच्या पाकळ्या घालू शकता आणि हे सगळं घालून ते तेल चांगलं उकळलं की सुगंधी तेल तयार. आणि इतकं सगळं नसेल करायचं तर फक्त साधं तिळाचं तेल घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. हो, तर आता मघाशी आपण कुठे होतो? पाट मांडला, त्या व्यक्तीला पाटावर बसवलं, पण मध्ये एक सांगायचं राहिलं, रांगोळी काढायची बरं का त्या पाटाभोवती सुंदर छानशी साधी सुटसुटीत रांगोळी त्या पाटाभोवती नक्की काढायची. आणि आता करायची तेल मालिश. ही तेल मालिश करताना हलक्या हातांनी अगदी 5-10 मिनटं डोक्याला, कानाच्या मागे, तळहात, तळपायांना व्यवस्थित मालिश करायची. ते तेल शरीरामध्ये छान मुरलं पाहिजे. Abhyang Snan फक्त आंघोळ नाही, तो एक धार्मिक विधी आहे. शांत चित्ताने वेळ घेऊन करावा आणि तो आरोग्यदायी सुद्धा आहे. आता त्याचे फायदे काय काय आहेत ते आपण पुढे बघणार आहोत. पण आता तेल लावून झालं की मग येतं उटणं. ती व्यक्ती आंघोळीला गेली की तिला द्यायचं उटणं. आंघोळ करणाऱ्या व्यक्तीने उटणं संपूर्ण अंगाला लावायचं. पण आता हे उटणं कसं बनवायचं? अगदी नैसर्गिक घटकांपासून हे उटणं बनवायचं आहे. बाजारातनं जे उटणे तुम्ही विकत आणता त्यामध्ये नक्की कुठले घटक आहेत याची नोंद घ्यायची, कारण की चांगल्या सुगंधासाठी किंवा ते आकर्षक दिसावं याच्यासाठी बऱ्याच केमिकल्सचा वापर त्या गोष्टींमध्ये केला जातो. तर तसं तर नाही आहे ना, याची खात्री करून घ्यायची, नाहीतर सरळ साध्या पद्धतीने घरच्या घरी उटणं बनवायचं. घरच्या घरी उटणं कसं बनवायचं याचा एक व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. तर असं हे नैसर्गिक घटकांपासून तयार झालेलं उटणं संपूर्ण शरीरावर चोळायचं हलक्या हाताने, खसाखस घासायचं नाही.
आणि कोमट पाण्याने स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळ करताना साबण लावायचा नाही, कारण आपण तेल लावलंय, मग त्याच्यानंतर उटणं लावतो, त्यामुळे त्वचेला आवश्यक असणारे सगळे घटक त्या तेलातून आणि त्या उटण्यातून शरीराला मिळत आहेत, तेव्हा साबणाची गरज नाही. अनेक जाहिराती असतात, दिवाळीत हा साबण वापरा, दिवाळीत तो साबण वापरा, पण खरं तर दिवाळीत साबण वापरायचा नाही, दिवाळीत उटणंच लावायचं. शरीराची कांती तजेलदार व्हावी, स्नायू बलवान व्हावे, पुष्ट व्हावेत म्हणून हे Abhyang Snan केलं जातं. खास करून लहान मुलांना तर थंडीच्या पूर्ण दिवसांमध्ये Abhyang Snan घातलं तरीसुद्धा त्यांना त्याचा फायदा होतो. फक्त दिवाळीच्या एक दिवशीच नाही, तर दिवाळीपासून खरं तर अभ्यंग स्नानाला सुरुवात करायची असते, तर तुम्हाला त्याचे चांगले फायदे मिळतात. शरीराला, त्वचेला भरपूर असे फायदे या अभ्यंग स्नानाचे मिळतात असे आयुर्वेदाचे अभ्यासक सांगतात. आता उटणं लावून आंघोळ करण्याआधी किंवा आंघोळ सुरू केल्यानंतर मध्ये औक्षण करायचं बरं का. कणकीचा दिवा बनवायचा आणि त्या दिव्याने औक्षण करायचं आंघोळ करणाऱ्या व्यक्तीला. आता काही जणांकडे आंघोळीला सुरुवात करण्याआधी औक्षण करतात, काही जणांकडे आंघोळीच्या मध्ये 2 तांबे घेतल्यानंतर औक्षण करतात. प्रत्येक कुटुंबामध्ये, प्रत्येक गावामध्ये प्रथा परंपरा वेगवेगळ्या आहेत. औक्षण करण्यामागे धार्मिक भावना आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या धार्मिक भावनेप्रमाणे, तुमच्या परंपरेप्रमाणे औक्षण करू शकता. औक्षण करताना मात्र कणकेचा दिवा घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या नावाचा वेगळा बनवायचा. एकाच दिव्याने सगळ्या कुटुंबातल्या व्यक्तींना औक्षण नाही करायचं. प्रत्येक व्यक्तीच्या नावाचा वेगळा दिवा बनवायचा आणि औक्षण झाल्यावर तो घराच्या बाहेर नेऊन ठेवायचा. तर मंडळी, ही असते अभ्यंग स्नानाची पद्धत. आता हे Abhyang Snan नक्की आलं कुठून? तर असं म्हणतात की नरक चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध करून लोकांना त्याच्या त्रासातून मुक्त केलं. नरकासुराचा वध केल्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी तेल लावून, उटणं लावून स्नान केलं आणि म्हणून नरक चतुर्दशीला Abhyang Snan करण्याची प्रथा सुरू झाली. आयुर्वेदाचा विचार केला तर दिवाळीपासनं हिवाळा चालू होतो, भरपूर थंडी असते आणि या थंडीमध्ये त्वचा कोरडी पडणं, त्वचा फाटणं किंवा त्वचेचे अनेक विकार होतात, हाडं आखडली जातात थंडीमुळे. ह्या सगळ्यातून मुक्ती मिळावी म्हणून एक आयुर्वेदिक आणि आरोग्यदायी जगण्याची पद्धत म्हणून Abhyang Snan करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. कारण मघाशी म्हटलं तसं अभ्यंग स्नानामध्ये वापरले जाणारे जे घटक आहेत ते त्वचेला आणि हाडांना उपयुक्त असे घटक आहेत, म्हणून Abhyang Snan करणं हे आरोग्यासाठी चांगलं असतं. उटण्यामुळे त्वचेवरच्या मृतपेशी निघून जातात, त्वचा ताजीतवानी होते. सगळ्यात आधी जेव्हा आपण मालिश करतो शरीराची तिळाच्या तेलाने किंवा खोबऱ्याच्या तेलाने, तेव्हा स्नायूंना आणि हाडांना बळकटी मिळते, मानसिक शांतीसुद्धा मिळते आणि दिवसभर ऊर्जा टिकून राहते. म्हणून या पद्धतीने यंदाच्या दिवाळीत तुम्ही Abhyang Snan नक्की करा. तुम्हाला जमत नसेल तर कमीत कमी घरातल्या लहान मुलांना तरी अशा पद्धतीने Abhyang Snan नक्की घाला.
मगाशी म्हटलं तसं उटणं कसं बनवायचं याचा व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, त्याच्यात उटणं बनवून दाखवलंय. पण तरी जाता जाता याही व्हिडिओमध्ये मी सांगते की कुठल्या घटकांनी उटणं बनवायला हवं. त्यामध्ये मुलतानी माती घेऊ शकता, चंदन पावडर, हळद, संत्रा पावडर. संत्रा पावडर तुम्हाला दुकानात विकत मिळेल. संत्रा पावडर म्हणजे संत्र्याची सालं वाळवून त्याची पावडर केलेली असते आणि ती स्क्रबसारखं काम करते. तर या चार घटकांपासून तुम्ही उटणं घरच्या घरी तयार करू शकता. याच्यामध्ये गुलाब पाणी आणि दूध घालून जेव्हा तुम्हाला लावायचं आहे तेव्हा तुम्ही याचा वापर करू शकता. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हो, जाता जाता आणखीन एक, दिवाळीत लक्ष्मीपूजन कसं करावं, धनत्रयोदशीची पूजा कशी करावी, वसुबारसची पूजा कशी करावी, या सगळ्या पूजाविधींचे व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहेत. त्यामध्ये पूजा करून दाखवलेल्या आहेत, त्यामुळे ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. त्या व्हिडिओमधून सुद्धा तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन मिळेल. या व्यतिरिक्त दिवाळी संदर्भात आणखीन कुठल्या शंका तुमच्या मनामध्ये आहेत, कुठल्या विषयांवरचे व्हिडिओ आम्ही घेऊन यावेत असं तुम्हाला वाटतंय, ते सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.